आज आपण बघतोय तहसील कार्यालय गंगापूर येथे शेतकरी कृती समिती गंगापूर खुलताबाद यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये शासनाने जो निर्णय घेतलेला आहे पिकासंदर्भात तो तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. नेमकं काय घडलं बघूया.
आज तहसील कार्यालयावर शेतकरी कृती समितीच्या वतीने राज्य सरकारने ज्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्या अनुषंगाने शेतकऱ्यांचा रोष दाखवण्यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो असताना तहसील प्रशासनाचे नायब तहसीलदार मोरे यांनी आमचं निवेदन स्वीकारले आणि या निवेदनामध्ये निवडणुकीपूर्वी त्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचं शेतकऱ्यांना ठरवलं होतं आणि तोच निर्णय आता जवळपास रद्द करण्याच्या भूमिकेमध्ये राज्य सरकार दिसत आहे. कारण राज्य सरकारला केंद्र सरकारने काही अधिकार दिलेले आहे की जे पीक विम्याचे निष्कर्ष आहे ते बदलण्याचा आणि त्या अनुषंगाने राज्य सरकारने शासन निर्णय केल्यामुळे आता यापुढे शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल की नाही मिळेल याची शाश्वती दिसून येत नाही. कारण पूर्वी शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या आधारावर पीक विमा मिळत होता, त्यानंतर प्रतिकूल परिस्थितीच्या आधारावर पीक विमा मिळत होता, त्यानंतर काढणी पश्चात झालेल्या नुकसानीच्या आधारावर पीक विमा मिळत होता. परंतु राज्य सरकारने आता एक तुघलकी निर्णय जाहीर केला. आता फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरच पीक विमा इथून पुढे मिळणार आहे. त्यामुळे जे गरीब आपले शेतकरी होते, ज्यांच्याकडे पीक विमा भरायचे 500 रुपये 1000 रुपये नसायचे, अशा परिस्थितीमध्ये पीक विमा मिळायची शाश्वती येत होती. परंतु या शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांना आता यापुढे फक्त पीक कापणीच्या आधारावर काहीतरी रक्कम मिळेल अशी अपेक्षा निर्माण झाली. त्यामुळे हा गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा रोष या ठिकाणी आम्ही शासनाला दाखवत आहोत आणि शासनाला या माध्यमातून विनंती करत आहोत की यांनी हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा आणि जुना जो होता निर्णय, जसं की नैसर्गिक आपत्ती, स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस आपल्याला 25% अग्रिम रक्कम पहिलेच मिळत होती, ती शेतकऱ्यांना मिळावी अशी आमची या निवेदनाच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.